नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नोकरी मिळवण्यासाठी Body Language किती महत्त्वाची आहे, इंटरव्ह्यू टिप्स इन मराठी, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. नोकरी मिळवण्यासाठी तुमची Body Language अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, नोकरीच्या मुलाखतीमध्ये तुमच्या उत्तरांपेक्षा कधी कधी तुमच्या देहबोलीकडे म्हणजेच तुमच्या बॉडी लँग्वेजकडे जास्त लक्ष दिलं जातं, हे तुम्ही समजून घ्या. आज आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी या निमित्तानं सांगतो की एलेन पीस या जागतिक प्रसिद्ध तज्ज्ञाच्या संशोधनावर आधारित मी या ठिकाणी माहिती देतोय. ते सांगतात की पहिल्या चार मिनिटातच मुलाखत घेणारा ठरवतो हा उमेदवार योग्य आहे की अयोग्य आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही खोलीत येताना चेहऱ्यावर हसू घेऊन आणि आत्मविश्वासानं चालत आलात तर तुमचा पहिला प्रभाव सकारात्मक पडतो, हे तुम्ही समजून घ्या. भाग दोन, मुलाखतीच्या पूर्वतयारी अर्थात प्रिपरेशन बिफोर इंटरव्ह्यू. मग कंपनीबद्दल तुम्ही माहिती करून घ्या. आपल्या शाळा कॉलेजमध्ये शिक्षकांपुढे बोलण्याचा सातत्यानं तुम्ही सराव करा. आपल्या मित्रांसोबत, मित्रमैत्रिणीसोबत मॉक इंटरव्ह्यू घ्या आणि याचा सराव करा. उदाहरणार्थ, जसं एका क्रिकेटरला सरावाशिवाय सामना जिंकणं अवघड असतं, तसंच नोकरीसाठी सरावाशिवाय मुलाखतीत यश मिळणं कठीण आहे. भाग तीन, मग मुलाखतीमध्ये काय करावे? तुम्ही शांतपणे बसा. दोन, नजरेला नजर मिळवून बोला. तीन, थोडं पुढे झुकून बोलल्यास तुम्ही रस दाखवत आहात असं वाटतं. चेहऱ्यावर हलकं हसू ठेवा. उदाहरणार्थ, जेव्हा मुलाखत घेणारा तुम्हाला प्रश्न विचारतो तेव्हा त्यांच्याकडे पाहून हलकं स्मित करून हो सर असं म्हणाला तर तुमची सभ्यता, शिष्टाचार त्या ठिकाणी दिसून येतो आणि तुमचा आत्मविश्वास देखील. भाग चार, मग मुलाखतीमध्ये काय करू नये? हात बांधून उभं राहू नका. खुर्चीत मागे झुकून बसू नका. जास्त विनाकारण हातवारे जास्त करू नका. खूप तणावग्रस्त वाटू देऊ नका. तुमचा चेहरा गंभीर बनू देऊ नका. उदाहरणार्थ, जर उमेदवार सतत आपलं पाय हलवत असेल किंवा हात घासत असेल, बोटे मोडत असेल तर त्यातून घबराट, तो घाबरलेला आहे अशा मानसिक अवस्थेमध्ये तो दिसून येतो. त्यासाठी अनावश्यक हालचाली टाळा. तुम्ही तुमची मुलाखत घेत असताना ह्या बाबी तुम्ही लक्षात घ्या. भाग पाच, आत्मविश्वासाचा प्रभाव, power of confidence. Allan Pease यांच्या मते आत्मविश्वास म्हणजे मित्र हो, अहंकार नव्हे तर स्वतःवरचा विश्वास. बोलताना आवाज स्थिर ठेवा. बोलताना आवाजात नम्रता असू द्या, पण दबदबा देखील तुमच्या बोलण्यात असू द्या. उदाहरणार्थ, मुलाखतीमध्ये तुम्हाला विचारलं, "Why should we hire you?" तेव्हा "Sir, I shall give my best and learn quickly" असं सांगताना तुमचा आवाज ठाम आणि शांत ठेवा. आवाजात थरथर असली तरी तुमचं उत्तर कमी प्रभावी ठरतं, हे तुम्ही समजून घ्या, लक्षात घ्या. भाग सहा, एलेन पीस आणि पुतीन यांचं उदाहरण बघा किती महत्वाचं आहे. एलेन पीस यांनी सांगितलं की रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची Body Language खूप बदलली, कारण त्यांनी सेल्फ कंट्रोल आणि काम पोश्चर यावरती काम केलं. त्यामुळे ते अधिक प्रभावी दिसू लागले. उदाहरणार्थ, पुतीन यांच्या देहबोलीतून नेहमी आत्मविश्वास आणि नियंत्रण दिसतं. मुलाखतीत किंवा मंचावर बोलताना आपणही तोच आत्मविश्वास दाखवू शकतो. मग शेवटी आपल्याला मी हे कम या शब्दात सांगेल की मित्रांनो, आपल्या बोलण्या इतकंच आपल्या बोलण्याचं सादरीकरण, प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे. शब्दांबरोबरच शरीराची भाषा, नजरेचा आत्मविश्वास आणि तुमच्या चेहऱ्यावरील हसू हेच तुमच्या यशाचं गुपित आहे. तर ही सर्व बाबी तुम्ही नोकरीसाठी ज्यावेळेस मुलाखत देताना तर या सर्व बाबी तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या प्रभावी व्यक्तिमत्व विकासाच्या टिप्स आणि मोफत सूत्रसंचालन भाषण शिकण्यासाठी निवेदक विठ्ठल पवार हा महाराष्ट्र राज्यातला एकमेव मराठी यूट्यूब चॅनल, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवाच्या या उपक्रमाला साथ आणि दाद द्या. धन्यवाद.